नृसिंहवाडीत दुसरा दक्षिणद्वार सोहळा. नृसिंहवाडी येथील दत्त मंदिरात गुरुपौर्णिमेच्या पूर्वसंध्येला चालू मोसमातील दुसरा दक्षिणद्वार सोहळा आज शनिवार दिनांक वीस जुलै रोजी दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांनी संपन्न झाला. दोन दिवसात बारा फूट पाणी वाढल्याने मंदिर निम्मे पाण्याखाली गेले आहे. दक्षिणद्वार सोहळ्याच्या निमित्ताने भाविकांनी स्नानाच्या पर्वणीचा आनंद घेतला. भाविकांनी स्नानाच्या पर्वणीचा आनंद घेतला आणि उत्सवमूर्ती श्री नारायण स्वामींच्या मंदिरात नेण्यात आली. मोसमातील पहिला दक्षिणद्वार सोहळा मंगळवारी पहाटे संपन्न झाला. पाणलोट क्षेत्रात धुवाधार पाऊस सुरू असल्याने पंचगंगा आणि कृष्णा नद्या दुथडी भरून वाहत आहेत. दोन दिवसांपासून होणाऱ्या पावसामुळे पाण्याची पातळी वाढल्याने चालू मोसमातील दुसरा चढता दक्षिणद्वार सोहळा संपन्न झाला. गुरुपौर्णिमा आणि दक्षिणद्वार असा दुहेरी योग साधत भाविक नदीपात्रात उतरून मंदिराभोवती प्रदक्षिणा घालत आहेत. मंदिरात पाणी आल्याने मुख्य मंदिरात होणारे कार्यक्रम आज पूज्य नारायण स्वामी मंदिरात होत आहेत. नृसिंहवाडी येथील दत्त मंदिर पूर्वाभिमुख असून दत्त मंदिरासमोर वाहणारी कृष्णा नदी उत्तर दिशेकडून दक्षिण दिशेकडे वाहते. पावसाळ्यात नदीचे पाणी वाढले असल्याने मुख्य मंदिराच्या उत्तर द्वारातून कृष्णा नदीचे पाणी मुख्य गाभाऱ्यात प्रवेश करून श्रींच्या मनोहरी पादुकांना स्पर्श करीत मंदिराच्या दक्षिण द्वारातून बाहेर पडते. याला दक्षिणद्वार सोहळा असंही म्हटलं जातं. यावेळी मुख्य मंदिराच्या दक्षिण द्वारातून बाहेर पडणाऱ्या नैसर्गिक तीर्थात स्नान करणे पुण्यकारक मानलं जातं. तसेच या सोहळ्यात स्नान केल्याने मानवाच्या पापाचा ऱ्हास होऊन पुण्यप्राप्ती होते अशी भाविकांची धारणा आणि विश्वास असल्याने या सोहळ्यात स्नान करण्यासाठी महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा या राज्यातील भाविक मोठ्या संख्येनं हजेरी लावत असतात. Bureau report, S B N Marathi, Nrusinhwadi.